अनंकन शंकन कंकन दिश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ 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 कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ किशन मृणाल भुजाळ विशाळ मुनेश आदेश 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 आदेश.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Niru Aishu Vlogsवर. तर आज आपण आलोय कानिफनाथ गडावर, नवनाथांपैकी एक असलेल्या कानिफनाथांचं दर्शन घ्यायला. बोपदेव घाट आणि दिवे घाट याच्या बरोबर मध्ये कानिफनाथ डोंगर आहे आणि या डोंगराच्या शिखरावर तुम्ही बघू शकता हे कानिफनाथांचं मंदिर आहे. तर आता आपण दर्शन घेऊयात. फोर व्हीलर आणि टू व्हीलर लावायची इथंच पार्किंगची सोय केलेली आहे. कानिफनाथ महाराजांची तपोभूमी असलेले हे ठिकाण पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटर तर सासवडपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराची अद्भुत गोष्ट म्हणजे जवळपास 1 ते 1.5 फुटाच्या प्रवेशद्वारातून गाभाऱ्यात प्रवेश करावा लागतो. कितीही जाड व्यक्ती असली तरी ती या प्रवेशद्वारातून आत जातेच, हे इथले वैशिष्ट्य. कानिफनाथ गडावर पोहोचण्यासाठी तुम्ही पुण्याहून बोपदेव घाट चढून आल्यावर 4 ते 5 किलोमीटर अंतरावर ही कमान दिसेल. येथून आत प्रवेश करून तुम्ही गडावर पोहोचू शकता. टू व्हीलर आणि फोर व्हीलर गडाच्या पायथ्यापर्यंत जाते, त्यामुळे कोणताही ट्रेक करायची गरज येथे लागत नाही. अतिशय पवित्र आणि जागृत असे हे देवस्थान आहे.
अनंकन शंकन कंकन दिश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ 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 कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ किशन मृणाल भुजाळ विशाळ मुनेश आदेश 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 आदेश.
मुख्य मंदिराकडे जाताना प्रथम वेताळ बाबांचं मंदिर आहे. तुम्हाला कानिफनाथ गडाचे जे शिल्पकार आहेत, संस्थापक अध्यक्ष कैलासवासी हबप बापू यांचे मंदिराच्या समोरच स्मारक बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हबप वैकुंठवासी कृष्णाजी mahadev फडतरे हे संस्थापक अध्यक्ष आहेत. कानिफनाथ गडाचे शिल्पकार म्हणून यांची ओळख आहे. मुख्य प्रवेशद्वारावर नवनाथांच्या सुंदर कोरीव काम केलेल्या मूर्ती आणि त्यांची जन्मकथा बघायला मिळते. साधारण 100 पायऱ्या चढून गेल्यावर तुम्ही मुख्य मंदिरात पोहोचता. मुख्य प्रवेशद्वारावर दोन भव्य आणि सुंदर हत्तींनी भाविकांचे स्वागत होते.
असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. मंदिर परिसरातच काळभैरव, श्री दत्तगुरू यांची मंदिरे आहेत. तिथेच आपल्याला नाथांच्या पालखीचे देखील दर्शन होते. दुपारी आरती झाल्यावर महाप्रसाद असतो. कानिफनाथ महाराजांची समाधी अहिल्यानगरमधील मढी येथे आहे. मग कानिफनाथ महाराज इथे कसे आले? तर बोप गावातील एक भाविक कायम अनवाणी पायाने मढीपर्यंत चालत जाऊन महाराजांचे दर्शन घेत असे. त्याची कानिफनाथ महाराजांवर अफाट भक्ती आणि श्रद्धा होती. पण पुढे वयोपरत्वे त्या भाविकाला चालत जाणे जमेना. तेव्हा एकदा शेवटचं नाथांना भेटून येऊ म्हणून ते मढीला आले. नाथांच्या पायावरती नतमस्तक होऊन म्हणाले, आता मला परत येणं शक्य होणार नाही, हा शेवटचा नमस्कार. तेव्हा साक्षात कानिफनाथांनी सांगितलं, मी तुझ्याबरोबर तुझ्या गावी येतो. तेव्हा नाथ येथे डोंगरावर आले. त्यांनी येथे तब्बल 24 वर्ष तपश्चर्या केली. नाथांच्या वास्तव्याने पावन झालेली हीच ती कानिफनाथ गडाची भूमी. डोंगरावर पावसाळा असल्यामुळे अतिशय निसर्गरम्य वातावरण झालं आहे. म्हणूनच येथे निसर्गाच्या कुशीत भक्तीची गंगा वाहते. तुम्हीही एकदा कानिफनाथ गडावर येऊन येथील भक्तिरस आणि निसर्ग अनुभवा. अलख निरंजन. नवनाथांचे गुरु असलेल्या श्री दत्तप्रभूंच्या प्रमुख मंदिरांची माहितीसुद्धा आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे. त्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या चॅनेलवरील हे व्हिडिओज आपण पाहिले नसतील तर जरूर पहा.
व्यापून उरले.